महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर शिवाजी काळंबे यांच्या प्रचारार्थ आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क येथे जाहीर सभेच आयोजन केलं होत सुषमा आधारे म्हणाल्या भाजप हा फक्त जाहिरातीमुळे इतके दिवस सत्ता भुगतोय काँग्रेस आणि मित्र पक्षांनी कधीही आपले लक्ष दिलं नाही त्यामुळे ही वेळ आली आहे पेट्रोल पंप दवाखाना कोरोना लसीच सर्टिफिकेट अशा अनेक ठिकाणी मोदींची जाहिरात दिसून आली आता फक्त स्मशानभूमी जाहिरात करायची शिल्लक राहिली अशी टीका सुषमा अंधारे यांनी केली असेल धनुर्वात असेल बीजी असेल बीसीजी असेल ट्रिपल असेल गोवर असेल पोलिओ असेल नारू असेल किती लशी दिल्या काँग्रेसनं चौदा लशी दिल्या चौदा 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 लसी कांग्रेस ने दिल्या पण कांग्रेस ने एक ही जाहिर के लिए नहीं एक कोरोना ची लस आली एक, आणि एका की जाहिरात पोलीस आणि लगेच म्हणले चला त्याचा फोटो काढा सर्टिफिकेट काढा सर्टिफिकेटवर फोटो कुणाचा मोदी बाबाचा अरे कशासाठी कुठं वापरलं ते सर्टिफिकेट पुन्हा ते सर्टिफिकेटच लागलं नाही आम्हाला आम्ही पेट्रोल भरायला जातोय पेट्रोल भरताना आम्हाला त्याचा भाव बघू बघू आमचा चेहरा पडतोय आणि हसरा फोटो कुणाचा मुद्दी बाबाचा एवढ पटते अरे माणसं सुलभ शौचालयाकडे चालली पोटात कोळी फोटो कुणाचा मुद्दी भारी आता फक्त फोटो टाकायचा राहिला सगळीकडे फोटो झाले किती जाहिरात करावी त्याला काही लिमिट आहे राजे हो हे नीट समजून घ्या काँग्रेसची ही चूक नव्हती काँग्रेसचा हा सांगुलपणा होता की काँग्रेसने जाहिराती केल्या नाही कारण जाहिराती चांगल्या गोष्टीच्या नसतात चांगलं पुस्तक वाचलं त्याची जाहिरात होते का तुम्ही मोबाईल स्क्रोल करता नेटफ्लिक्स बघता काय काय बघता जाहिरात त्याच्यात पुस्तकाची येते का नाही तूप खाण्याची बदाम खाण्याची जाहिरात येते का जाहिरात कशाची येते जंगली रमी महाराज जाहिरात वाईट गोष्टींची होते मोदीजी जाहिरात करता है का म्हणून ते जाहिरात करतात काल बावण सुळे सॉरी बावण कुळे वाटतं शृंगार साहेबांमुळे मला पण बावण सुळेच सुचलं एकदम अरे काय आता काय सांगायचं त्याचं जाऊ दे आता बोलत नाही ते बावण कुळे साहेब म्हणाले म्हणे की मोदींनी विकास काय केला ते मोदींना विचारा मोदींना विचारायचंय आहे बावण कुळे जी मला आपल्याबद्दल प्रचंड करुणा आणि आपुलकी आहे कारण ओबीसीचा पुन्हा एक नेता संपू नये असं मला वाटतं कारण आत्तापर्यंत फडणवीसांनी चंद्रकांत पाटलांना संपवलं सुधीर मुनगुंटीवारांना संपवलं विनोद तावडे त्यांच्या तावडीतनं वाचले अशी शेलार संपत चाललेले आहेत पंकजा मुंडे आता कुठे सेटल होऊ पाहत आहेत पण निकाल लागेपर्यंत माझा काही विश्वास नाही अशी सगळी परिस्थिती आहे